ज्या गोष्टीची भीती वाटत होती तीच गोष्ट अखेर व्हायला सुरुवात झालेली आहे. Operation Sindoor भारतीय लष्कराच्या पराक्रमाचा बाजार मांडायला काही बाजारू मनोवृत्तीच्या लोकांनी सुरुवात केलेली आहे. काल ज्यावेळी भारतीय लष्कर पाकिस्तानवरती ही अशा पद्धतीची कारवाई करत होतं, त्याच दिवशी Operation Sindoor हे नाव डिक्लेअर झाल्यानंतर भारतातल्या सर्वात मोठ्या उद्योग समूहानं रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडनं या Operation Sindoor या नावाच्या ट्रेडमार्कसाठी एक अर्ज दाखल केलेला होता की जेणेकरून याचे कॉपीराईट आपल्याला मिळावेत. म्हणजे बघा की या लोकांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे. ज्यावेळी भारतीय लष्कराची कारवाई सुरू आहे, अजून या सगळ्या संदर्भातल्या बातम्या अजून येतच आहेत, हल्ला अजून पूर्ण झालेला नाहीये, अजून परिस्थिती निवळलेली नाहीये. तिकडे पूंछमध्ये ज्यावेळी Operation Sindoor होत होतं त्यावेळी आपल्या सोळा लोकांचे प्राण जात होते आणि सगळ्या आपल्या लोकांना काळजी लागलेली आहे की हे सगळं निर्धोकपणे पार पडावं, भारतीय लष्कराची कुठली हानी होऊ नये, परिस्थिती शांत व्हावी, या सगळ्या मानसिकतेमध्ये आपण असताना या धंदेवाईक मनोवृत्तीच्या लोकांना मात्र आपल्या बिझनेसचं पडलेलं आहे. आणि ज्या क्षणी हे नाव डिक्लेअर झालं त्या क्षणी भारतीय लष्कराच्या शौर्याची, पराक्रमाची किंवा त्याच्याबद्दल वेगळी कुठली भावना दाटून येण्याच्या ऐवजी या लोकांना आपल्या बिझनेसचं पडलंय आणि त्यांनी Operation Sindoor हे नाव आपल्याला मिळावं यासाठी अर्ज दाखल केला. काय होतं या अर्जामध्ये, तर रिलायन्स इंडस्ट्रीसह एकूण चार लोकांनी हा अर्ज दाखल केलेला होता, ज्याच्यामध्ये त्यांनी ट्रेडमार्क ॲप्लिकेशन केलेलं होतं आणि या ट्रेडमार्क ॲप्लिकेशनमध्ये हे क-, म्हणजे क्लास फोर्टी वन जो आहे या संपूर्ण कॉपीराईट ॲक्टचा, त्या अंतर्गत Operation Sindoor या नावावरती दावा रिलायन्स इंडस्ट्रीनं केलेला होता. आता रिलायन्स इंडस्ट्री ही एंटरटेनमेंट क्षेत्रामध्ये आहे, अ, ते फिल्म मेकिंगमध्ये आहेत, अनेक मोठमोठे फिल्म्स त्यांनी प्रोड्यूस केलेले आहेत. त्यामुळं हे नाव त्यांना का पाहिजे होतं याची कल्पना आपल्याला येईल. कदाचित उद्या जाऊन त्यांना या सगळ्या, अ, अ, म-, लष्करी ऑपरेशनवरती एखादा पिक्चर, सिनेमा बनवायचा असेल, ठीक आहे, म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये याची लाटच आलेली आहे, अनेक प्रोपोगंडा फिल्म्स बनलेले आहेत, पण या गोष्टीसाठी तुम्ही किमान काही काळ थांबू शकला असता, ते थांबण्याची सुद्धा वाट तुम्ही बघत नाही आहात. आणि ज्यावेळी संपूर्ण देश हा एका लष्करी कारवाईमध्ये बिझी आहे त्यावेळी हे लोक, म्हणजे एक मोठा उद्योग समूह म्हणून तुम्ही असे किती रुपये त्या कॉपीराईटच्या इतक्या तातडीच्या ॲप्लिकेशनमधून वाचवू शकणार आहात.
कॉपीराईटचा अर्ज करण्यासाठी केवळ पाचशे रुपये लागतात आणि जर समजा दुसऱ्या कोणी तो बुक केला असेल नाव आणि उद्या समजा तुम्हाला खरोखर या अतुल्य अशा शौर्यावरती एखादा सिनेमा काढण्याची इच्छा असेल तरीसुद्धा किती असे रुपये तुम्हाला त्या कॉपीराईटसाठी द्यावे लागले असते. अहो, इथं हजारो कोटींचं साम्राज्य आहे, त्यातले अगदी थोडेफार रुपये तुम्हाला त्यासाठी द्यावे लागले असते, पण ते सुद्धा देऊ ला द्यायला द्यायची वेळ येऊ नये यासाठी इतक्या चलाखीनं पहिल्याच दिवशी अर्ज करण्यात आला रिलायन्स इंडस्ट्रीकडनं. आता ज्यावेळी हे डिक्लेअर झालं, सकाळी या संदर्भातल्या बातम्या सोशल मीडियावरती आल्या आणि प्रचंड उद्रेक, प्रचंड असंतोष रिलायन्सच्या या कृत्याबद्दल पाहायला मिळाला. त्याच्यानंतर मग रिलायन्स इंडस्ट्रीनं आपला हा अर्ज जो आहे तो मागे घेतलेला आहे. रिलायन्ससोबतच इतर चार लोकांनी अर्ज केलेला होता, ज्यांची नावं मी तुम्हाला वाचून दाखवतो. चेतराम अग्रवाल, त्याच्यानंतर कमल सिंग ओबेरा आणि आलोक कोठारी. आडनावावरनं पण तुम्हाला कळेल की या लोकांचा आणि आर्मीचा कधीही संबंध राहिलेला नाही आहे. हे लोक कधीही आर्मीत लढत नाहीत, हे केवळ बिझनेस करतात. बिझनेस करणं हे काही वाईट आहे असं मी म्हणत नाही आहे, पण किमान तो करताना काही वेळ काळाचं भान राखलं पाहिजे. आपल्या संपूर्ण देशावरती जे संकट ओढवलेलं आहे त्याच्यामध्ये जर तुम्हाला केवळ तुमचा बिझनेस दिसतोय तर तुमची ही धंदेवाईक मनोवृत्ती जी आहे ती देशप्रेमाची नाही आहे हे कोणीतरी ठणकावून सांगायला पाहिजे. आणि मग हा सगळा रोष व्यक्त झाल्यानंतर शेवटी रिलायन्सनं आज एक पत्रक काढलं आणि त्या पत्रकामध्ये हे सांगण्यात आलं की Reliance Industry has no intention of trademarking Operation Sindoor, a phrase which is now a part of national consciousness as an evocative symbol of Indian bravery. म्हणजे पुढं असं जिओ रिलायन्स म्हणतंय की Jio Studios, a unit of Reliance Industries, has withdrawn its trademark application which was filed inadvertently by a junior person without authorization. म्हणजे जे स्पष्टीकरण आहे ते सुद्धा पचण्यासारखं नाही आहे. एका ज्युनियर पर्सननं चुकीनं अशा पद्धतीनं हे ॲप्लिकेशन जे आहे ते फाईल केलेलं होतं. कॉर्पोरेट सिस्टीम आहे एवढी मोठी एखाद्या उद्योग समूहाची ज्याच्यामध्ये व्यवस्थित सगळे रूल जे आहेत ते फॉलो होत असतात. अहो, एखादी साधी रजासुद्धा एखाद्या ज्युनियर पर्सनला सगळ्या परमिशन घेतल्याशिवाय मिळत नाही आणि तिथं इतकं मोठं काम Operation Sindoor या नावावरती दावा करण्याचं एखादा ज्युनियर पर्सन करू शकेल, ह्याच्यावरती तुमचा विश्वास बसेल का कधी? पण आता हा रोष सगळा सोशल मीडियावरती झाल्यानंतर रिलायन्सनं हे तोकडं स्पष्टीकरण दिलेलं आहे. पुढं मग त्यांनी असंही म्हटलेलं आहे की या संपूर्ण हल्ल्यामध्ये आम्ही भारतीय लष्करांचं जे धैर्य आहे त्याला आम्ही सलाम करतो आणि रिलायन्स इंडस्ट्री पूर्णपणे सरकारच्या पाठीशी आहे. आमची कमिटमेंट जी आहे ती इंडिया फर्स्ट यासोबत आहे असं त्यांनी आपल्या स्पष्टीकरणामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळं सगळा हा खेळ जो आहे तो ज्या क्षणी भारतीय लष्करानं हे नाव डिक्लेअर केलं, खरं तर ऑपरेशनला अशा पद्धतीनं नाव देण्याची एक जुनी परंपरा आहे. अगदी आपल्याकडं ऑपरेशन ब्ल्यू स्टार एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये राबवण्यात आलेलं होतं. सोबतच जे एकोणीसशे एकाहत्तरचं भारत आणि पाकिस्तानचं जे युद्ध होतं, ज्याच्यामध्ये बांगलादेशची निर्मिती झाली, त्याच्यामध्ये जे नौदलाचं ऑपरेशन होतं त्याला ऑपरेशन ट्रायडंट असं नाव देण्यात आलेलं होतं. आणि लष्करी मोहिमांच्यामध्ये एक सुसूत्रता असावी, त्याच्यामधलं टार्गेट जे आहे ते फिक्स असावं, सगळ्यांना एक प्रेरणा मिळावी यासाठी अशा ऑपरेशन्सना नावं देण्याची परंपरा आहे. दोन हजार चौदा नंतर विशेषतः पंतप्रधान मोदींच्या कालावधीमध्ये जी नावं दिली गेली दिली गेलेली आहेत ती हिंदी आहेत आणि ती एकूण अशी सांस्कृतिकदृष्ट्या सुद्धा खूप महत्त्वाची आहेत. म्हणजे तुम्हाला आठवत असेल, युक्रेनचं युद्ध जेव्हा झालं तेव्हा तिकडे अडकलेल्या भारतीय विद्यार्थ्यांना मायदेशी आणण्यासाठी जे ऑपरेशन लागू करण्यात आलेलं होतं त्या ऑपरेशनचं नाव होतं ऑपरेशन गंगा. दोन हजार पंधरामध्ये नेपाळमध्ये मोठा भूकंप झालेला होता तेव्हा मदतीसाठी ऑपरेशन मैत्री हे डिक्लेअर करण्यात आलेलं होतं. आणि आता या पहलगाम हल्ल्याला उत्तर देण्यासाठी भारतीय लष्करानं जी कारवाई केली त्याला ऑपरेशन सिंदूर असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा एक कुठंतरी सायकोलॉजिकल इफेक्ट असतो, एक भावनिक इफेक्ट असतो, ज्याचं महत्त्व खरं तर जाहिरात क्षेत्रामध्ये सुद्धा खूपदा अधोरेखित केलं जातं की आपल्याला या भारताच्या लष्करी कारवाईची माहिती जी आहे तीच ऑपरेशन सिंदूर या नावानं आली. अगदी त्याचं व्यवस्थित टायटल, त्याचं ग्राफिक्स त्या दोन ओमध्ये कुंकू असं उधळलं गेलेलं आहे. अशा पद्धतीची एक ग्राफिकल इमेज वापरून ऑपरेशन सिंदूर पार पडल्याची बातमी जेव्हा आपल्यावरती येते तेव्हा त्याचा एक वेगळा इफेक्ट असतो. आणि या सगळ्या गोष्टींचं एक मायक्रो सूक्ष्म प्लॅनिंग जे आहे ते कुठंतरी केलं गेलेलं आहे की जेणेकरून त्याचा एक मोठा परिणाम आपल्यावरती व्हावा. भारतीय लष्करानं दिलेलं हे नाव आहे, पण त्याचा असा वापर जो आहे तो काही धंदेवाईक लोक आपल्या बिझनेससाठी करतायत. म्हणजे खरोखर जर यांचं ओरिजिनल काही काम असतं, यांच्या डोक्यातनं आलेली एखादी कल्पना असती आणि त्याच्यासाठी त्यांनी तातडीनं कॉपीराईट दाखल केलेला आहे, तर कदाचित आपण इतका हलकल्लोळ केला नसता. पण ज्या भारतीय लष्करानं हे नाव दिलेलं आहे ऑपरेशन सिंदूर, त्याच्यावरती तुम्ही दावा करताय. आणि त्यातही लक्षात घ्या की चार लोकांचे ॲप्लिकेशन होते, त्यातल्या काही लोकांचं ऑपरे ॲप्लिकेशन जे आहे ते वेगवेगळ्या कामांसाठी होतं, म्हणजे लाईव्ह इव्हेंटसाठी, म्युझिकसाठी, पॉडकास्टसाठी. पण जिओचं जे ॲप्लिकेशन होतं ते एंटरटेनमेंट म्युझिक क्षेत्रासाठी होतं. म्हणजे कदाचित पुढं जाऊन त्यांना या सगळ्यावरती सिनेमा करण्याची इच्छा असावी, पण याच्यावरती आपण सिनेमा केला पाहिजे आणि तो करूयात, त्याच्यासाठी आपल्याला फायदा होईल, या सगळ्या गोष्टी त्यांना आज आत्ता हे ऑपरेशन चालू असताना सुचत आहेत, याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे. त्यामुळं हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आता इतका सगळा असंतोष उद्रेक झाल्यानंतर रिलायन्सनं आपलं हे स्टेटमेंट मागं घेतलेलं आहे, पण ही जी मनोवृत्ती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून हा सगळा अट्टहास. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय आणि operation Sindoor या नावावरती खरा हक्क नेमका कोणाचा आहे? तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या कमेंट्स, सूचना नक्की कळवा. जिओनं आत्तापर्यंत अनेक फिल्म्स ज्या आहेत त्या प्रोड्यूस केलेल्या आहेत. कदाचित उद्या याच्यावरती एखादा सिनेमा येईलही, पण या सगळ्याची घाई इतकी करण्याची खरोखर गरज होती का? आणि आपल्याकडं ऑलरेडी म्हणजे पुन्हा जाता जाता ही पण एक गोष्ट लक्षात घ्या की आज आपण रिलायन्सला बोलतोय, पण अशाच पद्धतीनं या ऑपरेशनचा बाजार उद्या राजकारण्यांनी पण करू नये. हे नाव, लष्कराचा पराक्रम हा आपल्या केवळ राजकीय स्वार्थासाठी आणि फायद्यासाठी वापरू नये, ही पण अपेक्षा आपण केली पाहिजे. कारण शेवटी लष्कर हे आपल्या भारताचं, देशाचं अभिमान आहे, गर्व आहे सगळ्यांना आपल्या भारतीय लष्कराच्या कामगिरीबद्दल, पण त्याचा स्वार्थी राजकारणासाठी वापर होऊ नये. जे आपण याच्या आधी बघितलेलं आहे की जवानांच्या नावानं, त्यांच्या शौर्याच्या नावानं मतं मागितली जातात, किमान ते यावेळी होऊ नये इतकीच अपेक्षा आपण करू शकतो. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय ते नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.